नमस्कार मित्रांनो, रिंकू राजगुरू ही मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून ती कायम वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. अशातच एका मुलाखतीदरम्यान रिंकूला इंडस्ट्रीमध्ये कोणासोबत जवळीक झालेली का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर काय म्हणाली रिंकू हे जाणून घेऊया. त्यावर रिंकू म्हणाली की सगळ्याच लोकांनी खूप छान प्रेम दिलं आहे. मी सगळ्यात लहान आहे, त्यामुळे ज्या सेटवर जाईल तिथे मीच लहान असायचे. त्यामुळे खूप शिकायला मिळालं, खूप प्रेमाने वागवलं गेलं. मी आताच पुन्हा एकदा साडेमाडे 3 या चित्रपटात काम केलं. त्या चित्रपटात भरत सर सुद्धा आहेत. भरत सर वडिलांसारखे आहेत. ते खूप चांगले सल्ले देतात किंवा कधी काम बघितलं तर कौतुक करतात. सेटवर सिद्धू आणि मला खारी बिस्किट म्हणायचे. नुकतंच आम्ही पहिल्यांदा रक्षाबंधन एकत्र केलंय. तर अशी खूप चांगली लोकं भेटतात जी आपल्याला आपल्या चुकीच्या आणि बरोबर गोष्टीही सांगतात, असं रिंकू राजगुरू म्हणाली. तसंच रिंकू लग्न कधी करणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते देखील अत्यंत उत्सुक असतात. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू हिची जोडी कोणाबरोबर पाहायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा.